Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. हिजबुल्लाहने सोमवारी इस्रायलवर मोठा हल्ला केला. हिजबुल्लाहने इस्रायलच्या उत्तरेकडील भागात एका पाठोपाठ एक एकशे पासष्टहून अधिक क्षेपणास्त्रे डागली आहे. या हल्ल्यात एका मुलासह सात जण जखमी झाले आहे. तसेच काही इमारती जमीनदोस्त झाल्याची माहिती समोर येत आहे. इस्रायलची हवाई संरक्षण यंत्रणा आयर्न डोम देखील हा हल्ला रोखण्यात अपयशी ठरली आहे. यामध्ये अनेक वाहनांना आग लागली आहे. हायफावरील हा आतापर्यंतचा सर्वात मोठा हल्ला होता, ज्यामध्ये हिजबुल्लाहने सलग दोन हल्ल्यामध्ये अंदाजे नव्वदहून अधिक क्षेपणास्त्रे डागली आहेत. जर तुम्ही कायम प्रादेशिक पक्षांना मतदान करत राहिला तर शेवटी ते भाजपा सरकारला पाठिंबा देतात. संविधान आणि आरक्षण वाचवायचं असेल काँग्रेसला मतदान करा, असं आवाहन तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी मुस्लिम समाजाला केले आहे. या देशात फक्त दोन पक्ष आहे, एक मोदी परिवार आणि दुसरा गांधी परिवार, असंही रेड्डी यांनी म्हटलं आहे. हैदराबाद येथे झालेल्या राष्ट्रीय शिक्षण दिन आणि अल्पसंख्याक जागृती दिन कार्यक्रमात त्यांनी भाष्य केले. उत्तराखंडची राजधानी डेहराडूनमध्ये सोमवारी रात्री एक भीषण अपघात झालाय, ज्यामध्ये सहा जणांचा मृत्यू झालाय. या अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये तीन मुलं आणि तीन मुलींचा समावेश आहे. याशिवाय एका मुलाची प्रकृती चिंताजनक आहे. हा अपघात एवढा भीषण होता की कारचा चक्काचूर झाल्याचा पाहायला मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी रात्री दोन वाजता डेहराडूनच्या ओ एन जी सी चौकाजवळ हा अपघात झाला. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून एक मोठी बातमी समोर येत आहे. विमानतळावर दोन पूर्णांक सत्तावीस किलो सोनं जप्त केलं आहे. या प्रकरणी दुबईवरून आलेल्या प्रवाशाला अटक करण्यात आली आहे. प्रत्येकी एक किलो वजनाच्या चोवीस कॅरेटच्या तीन सोन्याच्या विटा जप्त करण्यात आल्या आहे. ट्राउझरच्या खिशात सोन्याच्या विटा आणल्याचा प्रवाशाचा प्रयत्न होता, मात्र कस्टम्स विभागानं कारवाई करत सोनं जप्त केलं आहे. चुकीला क्षमा होऊ शकते, मात्र गद्दारीला माफी नाही. अजितदादा इतके दिग्गज नेते असूनही त्यांनी गावोगावी भाविक आव्हान करत फिरावे लागत असल्याचं वक्तव्य शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनी केले. त्यांना जनतेचा मूड नक्की कळलेला आहे. यंदा पक्ष फोडणारे आणि चिन्ह पळवणाऱ्यांना जनता माफ करणार नाही. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार येईल अशी टोलेबाजी अमोल कोल्हे यांनी केली. मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार अनिल सावंत यांच्या प्रचारासाठी अमोल कोल्हे पंढरपुरात आले होते, त्यावेळी ते बोलत होते.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे बुधवारी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहे. मात्र उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्याच्या एक दिवस आधी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात दीपक केसरकर यांनी ठाकरे गटाला मोठा धक्का दिला आहे. सावंतवाडीतून उमेदवारी न मिळाल्याने मागच्या काही दिवसापासून नाराज असलेले ठाकरे गटाचे पदाधिकारी बाळा गावडे यांनी आज दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील आंबोली आणि आसपासच्या परिसरात बाळा गावडे, किरीट सोमय्या आणि त्यांच्या कुटुंबाबद्दल गंभीर आरोप असलेली बातमी सामनामध्ये आली होती. याबाबत त्यांनी सामनाला नोटीस पाठवली आहे. तसेच मराठी मुस्लिम सेवा संघाच्या आर्थिक व्यवहाराच्या चौकशीची मागणी त्यांनी केली आहे. उद्धव ठाकरे यांची बॅग तपासली तशी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचीही तपासली होती. आता माफी मागा अशी मागणी सोमय्या यांनी केली आहे. तर पटोले यांचे मानसिक संतुलन बिघडले असल्याचं सोमय्या यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या धामधुमीत सोलापुरातून एक मोठी बातमी समोर येत आहे. माजी आमदार आणि शहर मध्यमधील माकपचे उमेदवार नरसय्या आडम यांच्या बापूजी नगर येथील घरावर काही तरुणांनी दगडफेक केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी दगडफेक केल्याचा आरोप नरसय्या आडम यांनी केला आहे. यामुळे सोलापुरात एकच खळबळ उडाली आहे. मणिपूरमध्ये केंद्रीय राखीव पोलीस दलाने मोठी कारवाई केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मणिपूरच्या जिरबाममध्ये झालेल्या चकमकीत सीआरपीएफने अकरा अतिरेक्यांचा खात्मा केला आहे. या चकमकीत सीआरपीएफचे दोन जवान जखमी झाल्याची माहिती आहे. सीआरपीएफच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दहशतवाद्यांनी सीआरपीएफच्या पथकावर हल्ला केल्यानंतर ही चकमक सुरू झाली होती. या चकमकीत आतापर्यंत अकरा कुकी अतिरेकी ठार झाले आहे. सोमवारी मणिपूरमधील जिरीबाममध्ये सुरक्षा दल आणि कुकी अतिरेक्यांमध्ये जोरदार चकमक झाली. सुरक्षा दलाने केलेल्या गोळीबारात किमान अकरा संशयित कुकी अतिरेकी ठार झाले आहे. गुजरातमधील वडोदरा येथील कोयली भागातील इंडियन ऑइल कॉर्पोरेशन रिफायनरीत सोमवारी झालेल्या स्फोटानंतर भीषण आग लागली. आगीमुळे धुराचे लोट काही किलोमीटर दूरपर्यंत दिसत होते. स्फोटानंतर रिफायनरीत उपस्थित असलेल्या कर्मचाऱ्यांना बाहेर काढण्यात आले. गुजरातमधील वडोदरा येथील इंडियन ऑइल कॉर्पोरेशनच्या रिफायनरीमध्ये स्फोट झाल्यानंतर आग लागली. ही आग काल दुपारी साडेचार वाजताच्या सुमारास लागली. अनेक किलोमीटर अंतरावरून धुराचे लोट दिसत होते. स्फोटानंतर रिफायनरीत उपस्थित असलेल्या कर्मचाऱ्यांना बाहेर काढण्यात आले.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.